पंडितांनी अभ्यासिकेत माझे स्वागत केले. तिथल्या त्या पोथ्यांच्या राशी आणि त्यांची पाने अगदी डोळ्याजवळ नेऊन वाचणारी पंडितांची कृश मूर्ती पाहून मला नकळत यतीच्या गुहेची आणि यतीची आठवण झाली. पंडितांशी बोलू लागताच ही खोली हेच त्यांचे खरे जग आहे हे माझ्या लक्षात आले. कुठल्यातरी एका दुर्मिळ पोथीचे पान काढून मला दाखविताना त्यांना अगदी ब्रह्मानंद झालेला दिसला. कुणालाही आदर वाटावा असे पांडित्य त्यांच्या अंगी होते. माझ्या अगदी नव्या प्रश्नाचे उत्तर देतानासुद्धा त्यांनी किती श्लोक पाठ म्हटले आणि आपल्या मताचे समर्थन करण्याकरिता किती आधार शोधून काढले त्यांची गणती करता येणार नाही. पण ज्या प्रश्नांनी मी अस्वस्थ झालो होतो त्याची मला पटतील अशी उत्तरे देण्याचे सामर्थ्य मात्र त्यांच्या पांडित्यात नव्हते. मृत्यूच्या कल्पनेने मी अतिशय अस्वस्थ झालो आहे असे सांगताच ते हसले आणि म्हणाले, मृत्यू कुणाला चुकला आहे युवराज? वस्त्र जुनं झालं म्हणजे आपण ते टाकून देतो ना? आत्माही शरीराचा तसाच त्याग करतो. मी मध्येच म्हटले, सर्व माणसं वृद्ध होऊनच मृत्यू पावत असली तर आपलं हे उत्तर माझं समाधान करू शकलं असतं. पण आपण सांगता तसा जीवनाचा नियम आहे का? लहान मूल आणि तरुण माणसं नित्य मृत्युमुखी पडत असलेली आपण पाहतो. त्याचं कारण काय? माधव मध्येच म्हणाला, माझ्या वहिनीचीच गोष्ट घ्या. किती निरोगी, किती हसरी, किती सुस्वभावी होती ती. पण अवघ्या विसाव्या वर्षी तीन महिन्याची मुलगी मागं ठेवून गेली. यात देवाचा न्याय कुठं आहे? आणि वापरून फाटलेलं शरीररूपी वस्त्र तरी कुठं आहे? पंडितांनी किंचित डोळे विस्फारून माधवाकडे पाहिले. मग ते माझ्याकडे वळून म्हणाले, युवराज, तुम्ही एक गोष्ट ध्यानात ठेवा, म्हणजे तुमच्या मनाचं समाधान होईल. कोणती? ही सारी माया आहे. म्हणजे? या जगात सत्य केवळ एक गोष्ट आहे. कुठली? ब्रह्म. या विश्वाच्या मुळाशी असलेली शक्ती. बाकी सर्व मिथ्या आहे. हा माधव, हा पंडित, हे युवराज, हे सर्व भास आहेत. या पोथ्या, हे घर, मृत्यूची तुम्हाला वाटणारी ती भीती, या साऱ्या मिथ्या आहेत. माझी मृत्यूची भीती खोटी, मग जगण्यात मला वाटणारा आनंदही खोटा असला पाहिजे. काल रात्री मुकुलिकेच्या बाहुपाशात मी लुटलेला आनंदही खोटा आणि आज सकाळी ते पाप होते या कल्पनेने मनाला लागलेली टोचणीही खोटी. देव खोटे, दैत्य खोटे, मग देव दानवांच्या युद्धाकरिता अंगिरस ऋषींनी शांतियज्ञाचा खटाटोप का केला? कच संजीवनी विद्या संपादन करण्यासाठी एवढे साहस करायला का प्रवृत्त झाला? दृष्टीला पडणारे हे चराचर जग, मनाला येणारे सुखदुःखांचे सारे अनुभव, ही जर केवळ माया असेल, हा जर क्षणिक भास असेल तर नहुष महाराजांचा निश्चेष्ट देह पाहून माझे मन व्याकुळ का होते? शरीर भंगुर असेल, पण ते खोटे नाही. सुखदुःखाचे उत्कट अनुभव कालांतराने पुसट होत असतील, पण ते खोटे नाहीत. भूक असत्य नाही आणि तिचे दुःखही असत्य नाही. पंचपक्वान्ने असत्य नाहीत आणि त्यांचे सुखही असत्य नाही. पंडितांनी अनेक पोथ्यांतले श्लोक मला वाचून दाखविले, त्यांचे सुरस विवरण केले. पण त्या साऱ्या महापुरात मी कोरडाच राहिलो. पाप, पुण्य, प्रेम, वासना मला अस्वस्थ करून सोडणारे असे कितीतरी प्रश्न त्यांना विचारायला मी आलो, पण ते विचारण्यात काय अर्थ होता? माधवाने अतिशय आग्रह केला. त्याचे मन मोडू नये म्हणून दुपारचे भोजन त्यांच्याकडेच करावे आणि त्यांच्याशी चार घटका गोष्टी करून मग राजवाड्यावर जावे असे मी ठरवले. माधवाच्या थोरल्या भावाला काव्याचा नाद होता. लहानपणी त्याचे नाव अनेकदा ऐकले होते मी. तो कुठे आहे म्हणून मी त्याला सहज विचारले. पत्नीच्या मृत्यूमुळे त्याचे मन संसारातून उडाले. तो तीर्थयात्रा करीत फिरत असतो, असे माधवाने मला सांगितले. पंडित महाशयांचे मघाचे तत्त्वज्ञान माणसाच्या खऱ्याखुऱ्या अनुभवांपासून लक्ष योजने दूर आहे, याविषयी मी निःशंक झालो. माधवाच्या घरी जात असताना आपला भाऊ प्रसिद्ध कवी कसा झाला ती कथा त्याने मला सांगितली. राजधानीत एक काव्यस्पर्धा चालली होती. तिच्यात भाग घेण्याकरिता लांबून निरनिराळ्या प्रदेशातून अनेक कवी आले होते. त्यांच्या मानाने माधवाचा भाऊ अप्रसिद्ध होता. चंद्रावरचा कलंक या विषयावर समयस्फूर्त काव्य करण्याची स्पर्धा सुरू झाली. माधवाच्या भावाने तिच्यात प्रथम भाग घेतला नाही. कमळातला भुंगा, हिमालयावरला काळा खडक अशा काही कल्पना करून अनेक कवींनी आपले श्लोक म्हटले. शेवटी पंचनदातल्या एका कवीने चंद्राची सुंदर तरुणीच्या स्तनाशी व कलंकांची त्यांच्या कृष्ण अग्राशी तुलना केली. त्या उच्छृंखल पण शृंगारिक कल्पनाविलासाने श्रोते मोहून आणि वाहून गेले. पारितोषिक या कवीलाच मिळणार असे सर्वांना वाटू लागले. रसराज शृंगाराचा तो विजय होता. स्पर्धेत भाग न घेतलेल्या कुणा कवीला तो आता घ्यायचा असेल तर त्याने पुढं यावं असे परीक्षकांनी सुचविले. माधवाचा भाऊ उठला. चंद्रावरला कलंक हे सृष्टीमातेने आपल्या सुंदर बालकाला दृष्ट लागू नये म्हणून लावलेले गालबोट आहे, अशी कल्पना त्याने मोठ्या सुंदर शब्दात मांडली. त्याचे काव्य श्रोत्यांना अधिकच आवडले. पारितोषिक त्याला मिळाले. तो वात्सल्याने शृंगारावर मिळविलेला विजय होता. घराच्या दारातच माधवाची पोरकी पुतळी त्यांची वाट पाहत उभी होती.
एखाद्या चित्रासारखी दिसत होती ती. तिचे भुरभुर उडणारे केस, चमचम चमकणारे डोळे, इवलेसे ओठ, नाजूक जीवनी, उभे राहण्याची एट एखाद्या फुलावर क्षणभर स्थिर झालेल्या सुंदर फुलपाखरासारखी दिसत होती ती. माधव दिसताच ते फुलपाखरू दारातून भुर्रकन उडाले आणि रथाकडे धावत आले. माधवाच्या गळ्यात आपल्या बाहूंचा विळखा घालीत आणि धिटाईनं माझ्याकडे पाहत ती म्हणाली, हे कोण हो काका? त्यांना नमस्कार कर आधी. तारके. नमत्काल कलायला ते काय देवबाप्पा आहेत? ते युवराज आहेत. युवलाज म्हणजे? तिला पटेल असा युवराज शब्दाचा अर्थ सांगणे माधवाला प्राप्त होते. विचार करून तो म्हणाला, हा रथ, हे घोडे, हे सारं सारं यांचं आहे, म्हणून यांना युवराज म्हणतात. माझ्याकडे टकमक पाहत आपले चिमुकले हात जोडून तारका म्हणाली, नमस्ते युवलाज. मी चित्रकार असतो तर या वेळच्या तिच्या डौलदार मूर्तीचे आणि मुद्रेवरल्या बालिश भावांचे मधुर चित्र काढून ठेवले असते. नमस्ते, रथातून उतरून मी म्हणालो आणि तिला दोन्ही हातांनी उचलून घेतले. माझ्या पाठीवर आईला मूलच झाले नव्हते. त्यामुळे धाकट्या भावंडांशी खेळण्याची माझी इच्छा तशीच अतृप्त राहिली असावी. ती पुरी होण्याचा योग आज आला होता. घरात जाताना माधव एकसारखा तारकेला माझ्या अंगावरून खाली उतरायला खुणावीत होता. पण तिचे त्याच्याकडे लक्ष नव्हते. ती मला म्हणाली, युवलाज, तुमचा एक घोला द्याल मला? कशाला? त्याच्यावल बसून मी दुलदुल जानाल आहे. कुठं? भुल्ल. भुर्र जायचंय तर घोडा कशाला हवा? पाखरावर बसून जावं, चिमणीवर नाहीतर कावळ्यावर. आम्ही बैठकीच्या खोलीत आलो तरी ती मला तशीच बिलगली होती, एखाद्या झाडाला लटकणाऱ्या सुंदर फळासारखी. मी खाली बसल्यावर माझ्या अलंकारांशी खेळत ती म्हणाली, तुमच्या घोल्यावर बसून मी देवाच्या घली जानाल आहे. ते का? माझी आई गेलीय देवाच्या घली. किती दिवस झाले ती पलतच येत नाही. मी माधवाच्या मुद्रेकडे पाहिले. तो गोंधळला होता. पण तारकेला कसे करायचे ते त्याला कळत नव्हते. तारका माझ्या मांडीवर आपले मस्तक घासीत म्हणाली, तुमचा घोला आज मी जाऊ देनाल नाही. का? लगीन आहे ना? कुणाचं? तुझं? अहं, माझ्या भावलीचं. कधी? पलवा. नवरा कुठला आहे? नवला? एवढा उद्गार काढून तिने आपले दोन्ही हात नकारार्थी हलविले. तिची नकार नकारदर्शक हालचाल मोठी मोहक होती. एखाद्या गोजीरवाण्या पाखराने थेंब झाडून टाकण्याकरिता चिमणे पंख हलवावेत ना तशी. तारकेच्या बाहुलीचे लग्न परवा दिवशी ठरले होते आणि नवरा मात्र अजून निश्चित झाला नव्हता. मी तिची थट्टा करण्याकरिता म्हणालो, माझा घोडा देतो मी बाहुलीच्या लग्नाला, पण नवरा कुठून आणणार तू? खलच बाई, नवला कुठून आणायचा? असा उद्गार तिने काढला आणि तळहातावर आपली इवलीशी हनुवटी टेकून ती गहन विचारात गढून गेली. माधव आत भोजनाची व्यवस्था करण्याकरिता गेला होता. त्यामुळे तारका अगदी मोकळ्या मनाने माझ्याशी बोलत होती, खेळत होती, हसत होती. आताची तिची ती चिमणी विचारमग्न मूर्ती किती मनोहर दिसत होती. तिला उचलावे आणि तिचे खूप खूप पापे घ्यावेत अशी तीव्र इच्छा मला झाली. पण त्या बालसमाधीचा भंग करणे जीवावर आले माझ्या. थोड्या वेळाने मान वर करून गंभीरपणाने ती म्हणाली, अहो युवराज, माझ्या बाहुलीचा नवला व्हाल तुम्ही? याचवेळी माधव परत आला. तारकेचा हा अद्भुत प्रश्न त्याच्या कानावर पडला. एरवी असल्या प्रश्नाबद्दल त्या अजाण बालकेला त्याने चांगला चोप दिला असता. पण माझ्या पुढ्यात त्याला काही करता येईना. तो मुकाट्याने दात ओठ खात राहिला. हस्तिनापूरचा युवराज हा तारकेच्या बाहुलीचा नवरा. लहान मुलांची कल्पना किती अनिर्बंध असते. या लग्नाचे चित्र मी डोळ्यापुढे उभे करू लागलो. एका बाजूला एवढीशी बाहुली, मध्ये माधवाच्या जुनापुराण्या उत्तरीयाच्या तुकड्याचा अंतरपाट आणि पलीकडे ताडमाड उंच असा ययाती. तारकेच्या बाललीलात भोजनापर्यंतचा वेळ कसा गेला ते मला समजलेसुद्धा नाही. भोजन होताच मी सारथ्याला म्हणालो, इथंच विश्रांती घेणार आहे मी. ऊन उतरल्यावर तू रथ घेऊन ये. रात्री मी राजवाड्यावरच राहणार आहे. तिसऱ्या प्रहरी माधवाने आपल्या भावाचे काव्य मला वाचायला आणून दिले. मी सहज हाताला मिळेल ते पान घेऊन वाचू लागलो. त्या पानात सागरदर्शन होते. हजार घोडे पुंजलेल्या रथात बसून वरुणदेव पृथ्वी जिंकायला चालला आहे अशी समुद्राच्या भरतीच्या लाटांवर केलेली त्या वर्णनातली कल्पना मला फार आवडली. विशेषतः फेसाळलेल्या लाटांची धावण्यामुळे आयाळ अस्ताव्यस्त झालेल्या घोड्यांशी केलेली तुलना कवीने सूक्ष्म निरीक्षण दर्शवणारी होती. समुद्रावरचा एक श्लोक असा होता, हे उन्मत्त सागरा, उगीच गर्जना करू नकोस. या क्षणी देव तुला अनुकूल आहेत म्हणून तू भूमीचा एक भाग जिंकीत चालला आहेस. पण थोडा वेळ थांब, म्हणजे दैवाचा प्रताप तुला कळून येईल. ते जी मर्यादा घालून देईल त्याच्या पलीकडे एक पाऊलसुद्धा तुला टाकता येणार नाही. एवढंच नव्हे तर ते उलटलं म्हणजे मुकाट्यानं खाली मान घालून जिंकलेला एक एक भाग भूमीला परत करीत पराभूत होऊन तुला परत जावं लागेल. दैवाची गती गहन असते हे त्यांना ठाऊक आहे. दैवाच्या गतीचे हे काव्यपूर्ण विवेचन करीत असताना पत्नीच्या मृत्यूची आणि त्यांच्यामुळे आपल्या जीवनात होणाऱ्या स्थित्यंतरांची माधवाच्या भावाला कल्पना तरी असेल काय? यावेळी तो कुठे असेल? एखाद्या धर्मशाळेत? गंगातीरावरील एखाद्या देवालयात? तो काय करीत असेल? त्याच्या मनात कोणकोणते विचार येत असतील? संध्याकाळच्या सावल्या दिसू लागताच त्याला तारकेची आठवण होत असेल का? घरोघरी दिवे लागत आहेत. पुरुष आपापली कष्टाची कामे संपवून घरी परत येत आहेत. स्त्रिया हसतमुखाने त्यांचे स्वागत करीत आहेत. मिलनाची वेळ जवळ येत चालली या कल्पनेने त्या सर्व स्त्री पुरुषांची मने फुलत आहेत. हे पाहून त्याला काय वाटत असेल? राजवाड्यातून बाहेर पडल्यापासून मला मुकुलिकेची आठवण झाली नव्हती. आता तिची कमनीय आकृती एकदम माझ्या डोळ्यासमोर उभी राहिली. ती पुसून टाकण्यासाठी मी त्या काव्यातले एक पान वाचू लागलो. ते काव्य असे होते. कैलास पर्वत किती उंच! त्याचे शिखर सदैव आकाशाचे चुंबन घेत असते. कैलासावर थंडीही भयंकर. जिकडे तिकडे शुभ्र हिमाचे थर. जणू भगवान शंकरांनी अंगाला चर्चिलेले भस्मच वाऱ्याने उडून इकडे तिकडे पडले आहेत. असले हे स्थान पार्वती परमेश्वरांनी आपल्या निवासाकरिता का बरे निवडले? शंकर बोलून चालून निर्धन आणि दिगंबर. त्यात या स्थळी तर खायला कंदमुळे आणि पांघरायला वल्कलेसुद्धा मिळण्याची पंचाईत. मग त्यांनी आपल्या संसाराकरिता दुसरे स्थान का निवडले नाही? सांगू? उमा महेश्वरांना आपल्या प्रेमपूर्तीकरिता खराखुरा एकांत हवा होता. जिथे कुणीही येणार नाही. जिथे शंकराला उमेबरोबर मनसोक्त द्रुतक्रीडा करता येईल. त्या क्रीडेत हरल्यावर रागाने पट उधळून टाकता येईल. तुमचा स्वभावच असा, मनाविरुद्ध काही झालं की घातली राख डोळ्यात असे म्हणून उमा रुसून बसल्यावर तिला बाहुपाशात बांधून टाकून तिचा रुसवा दूर करता येईल असे निवांत स्थळ भगवान शंकरांना हवे होते. म्हणूनच त्यांनी कैलासाची निवड केली. माझे हे सांगणे तुम्हाला खोटे वाटते. मग भगवान विष्णूंना जाऊन विचारा. ते तरी असे सागराच्या तळाशी शेषाची शय्या पसरून का पडलेले आहेत? आपल्या एकांत सुखाचा कुणी भंग करू नये म्हणूनच ना? हे काव्य वाचून संपविताच मकुलिकेची मूर्ती माझ्या डोळ्यापुढे मघापेक्षाही अधिक मोहक रूप धारण करून उभी राहिली. माझे मन अशोकवनाकडे ओढ घेऊ लागले. सकाळी आपण तिच्यावर उगीच रागावलो असे वाटले.
जे घडले त्यात तिची काय चूक होती? ती काय केवळ आपणहून? छे, मकुलिकेचा असा सारखा विचार करीत राहणे बरे नाही. काल रात्री जे घडले ते पाप असेल अथवा नसेल, पण ते आज घडता कामा नये. पुन्हा कधीही घडता कामा नये. मी पुन्हा काव्य वाचू लागलो. स्त्रीसारखी विलक्षण देवता त्रिभुवनात कुठे सापडेल का? तिच्या बाहुपाशात बद्ध होणारे सदैव पराक्रम करीत असतात. मोठमोठे वीर आणि कवी यांची चरित्रे पहा. उलट तिच्या बाहुपाशापासून मुक्त राहणारे पराक्रमशूर शून्य जीवन कंठित राहतात. असे तडी, तापसी आणि साधू संन्यासी जगात काय थोडे आहेत? पुढील काव्य वाचताना तरी मी अधिकच अस्वस्थ झालो. हे रमणी, तुझा प्रियकर फार दिवसांनी गावाहून परत आला म्हणून तो दृष्टीला पडताच तू लाजलीस आणि तुझे गाल लाल झाले असे तुझ्या मैत्रिणींना आणि आप्तेष्टांना वाटत आहे. या अरसिकांना वस्तुस्थितीची काय कल्पना असणार? प्रियकर आज येईल, उद्या येईल म्हणून तू त्याच्या वाटेकडे डोळे लावून बसली होतीस. रात्रीमागून रात्री जात होत्या. प्रत्येक रात्री आलोचन जागरण करीत होतीस तू. वाऱ्याने दार वाजले तरी तुला वाटायचे, आला, माझा प्रियकर आला. तू धावत जायचीस आणि दार उघडून पाहायचीस. मग निराश होऊन परत शय्येवर येऊन बसायचीस. पावसाळी मुसळधार कोसळू लागली म्हणजे तुझ्या मनात यायचे, तो कुठे असेल बरे? यावेळी तो मार्गक्रमण करीत असेल तर या पावसात त्याची वस्त्रे भिजून ओलीचिंब होतील. इथे हे संकट त्याच्यावर कोसळले असते तर त्याला घट्ट मिठी मारून तरी मी माझी ऊब त्याला दिली असती. पण तो तर माझ्यापासून शेकडो योजने दूर आहे. मी त्याला कसे साहाय्य करणार? हे रमणी, अशा रीतीने तू रात्रीमागून रात्री काढल्यास. जागरणाने तुझे डोळे लाल झाले. आज प्रियकर दिसताच तुझ्या डोळ्यातून जे आनंदाश्रू वाहू लागले त्याच्याबरोबर डोळ्यातली ही सारी लाली वाहून तुझ्या गालावर आली आहे. भोवतालचे लोक अरसिक आहेत, वेडे आहेत म्हणून तू प्रियकर दिसताच लाजलीस असे ते समजत आहेत. इतके लाजायला तू काय नववधू आहेस? या काव्याच्या पुढचे रजनीस्रोत वाचल्यावाचून राहवेना मला.